हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शाळेत जायचं नाही आम्हाला, आज पेपर होता तर गेली नाही शाळेत. बघा, पायाला मेहंदी लावली, हाताला पण लावली ना. आ वेडलंय मग. चला आता वावरात निघली. काय खुरपायचे? काय खुरपायला निघली? डोक्याला आंघोळ केली स्वतःच्याच हाताने, पण तेल लावलं नाही, डोकं विचारलं नाही, काहीच नाही ना. कुठं चालली आता तू? काय करते वावरात? खुरपायला. हा, तुला एक खुरप द्यायची ना. चला आता मी चालले शेतामध्ये. खुरप एकाच आहे, खुरपच नाही मला एक आणि आईला एक, दोनच खुरपी आहे. हं? तेवढंच आहे. नाही, माझ्या पुरतच आहे. कशी गाया ओरडत आहे. आता शिर्डी नेली तर त्यांना वाटतं. चला आज. अयो, काय लावायची पिऊ होती तू आपल्याला? काय आहे बघ बरं, काय आहे बघ ना. झेंडू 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 लावायचे आज आम्हाला. इथं लावायचं होतं पण इथं काय जागा नाही. इथं सगळे झाड आहे. इथं मोगऱ्याचं आहे, गुलाबाचं पण आहे. इथं सगळं पाणी होतं चिकचिक सगळीकडं. इथं पण लावलेली आहे फुलछडी वगैरे. हां, अळूची पानं वगैरे. मग लय मच्छर होतात, जास्त दाट नको, विचुकाट्याचं भीती वाटते. हां, ती सुपारीचं फुलं, ती पण तेच आहे. लिली आहे, सगळ्या प्रकारची लावलेली आहे. जास्वंदच आहे एक, जास्वंदीचं आणायचे आम्हाला. तुळस बघा ना, ही अशीच उगलेली बी पडून, ते काय टवटवीत आहे. आणि कुंडीमधली बघा, रोज पाणी, हळदी कुंकू वगैरे सगळं काही होते, तरी तिचं काहीच नाही.
त्यानंतर मी शेतामध्ये आलो. आम्ही घरापाशी शेत आहे, तर या शेतामध्ये आम्ही लावलेला आहे भाजीपाला, टमाटे, वांगी, मिरच्या, कोथिंबीर टाकलेली आहे, पुन्हा मेथी. तर आज काय सिद्धी शाळेत गेली नाही. पिऊची तिची सकाळ सकाळ भांडणं, त्यामुळे शाळेवरतीच राग काढला तिने, शाळेतच गेली नाही. तर आली खुरपायला. तिला खूप काम करायला आवडतं. घरचं काम म्हणलं ना, भांडी म्हणा, कपडे म्हणा, झाडून म्हणा, वावरात म्हणा, काही पण करा. शेतकरी जीवन आहे, ती सवय लागलीच पाहिजे, पण शाळा पण शिकलं पाहिजे. तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा. शेतकऱ्याला कधीच सुट्टी नाही. आज पावसाने थोडा विसावा घेतलेला आहे, त्यामुळे शेतामध्ये आलेलो आहे. खूप गवताचा, पावसामुळे गवताचा पूर आलेला आहे, तर तो पूर काढून टाकायचा आहे. एवढं गवत झालेलं आहे की का याच्यापेक्षा जास्त गवत झालेलं आहे. धनं कमी जास्त गवत झालेलं आहे. तर इथे बघा सिद्धी बसलेली आहे खुरपं घेऊनच. मला एक खुरपं दे. शेळी चरायला आणलेली आहे. सगळीकडे हिरवंगार शिवार झालेला आहे पावसामुळे.
शेतकरी राजा खूप खुश आहे, पाऊस झालेला आहे, त्याच्या शेतामधलं पीक आता भरघोस येईन. आता विसावा घेतलेला आहे, थोडासा विसावा पण घेतला पाहिजे, कारण की जर पाऊस जर उघडला नाही तर सोयाबीनचं पिकाला फुलं लागणार नाही, पिवळा पडून जाईन. ऊन पण महत्त्वाचं आहे, पाऊस पण महत्त्वाचा आहे. सगळं ऋतूमध्ये सगळं प्रकार झालं पाहिजे. त्यानंतर वरद आलेला आहे झोपेतून उठून. बघ इथं घरच आहे, घरातून मला आवाज येत होता मम्मी मम्मी, म्हणलं चल इकडे, आणि तो सगळ्यांनाच घेऊन आला. तर पिहू सिद्धीला सांगितलेलं मी भाजी खुडायला, तांदूळाची भाजी आहे ती आम्ही सोडलेली आहे, त्या दोघींना खुडायला लावलं. तर याला म्हटलं मायापाशी बस, नाही पिहू दिदी तिथंच आम्ही पण, आम्हाला करमत नाही. तर बघा असं बसलेला आहे, तिच्या खुरपं चोरून घेऊन पळून गेलेला आहे, गपचूप घेऊन गेला आहे, लांब लांब पळतोय आणि सांगतोय मी खुरपं घेतलेलं आहे. तर बघा इथं असं डुलत आहे, टमाट्याची झाडं मस्त असं गवार भेंडी सगळ्या प्रकारचं लावलेलं आहे. भाजीपाला थोडंसं माळवं, घरचं ते सोनं असतं, सगळं पुरतं, म्हणजे घरचं विकतचं पुरत नाही आणि घरचं उडत नाही म्हणतात ना, तसं आहे. तर बघा या दोघी खूप काम करतात. शाळेतून आलेली आहे पिहू, अभ्यास करून आलेली आहे. तिचा आज पेपर होता, छान गेला पेपर. वरद बघा कसा रडतोय का पडलाय का काय, मुद्दाम कसा आरडत आहे.
वरा झालं का आरडून? कसं आरडायचं असं तसं का बळच आरडतो? आणि खुरपा इकडं, खुरपा घेऊन पळतोय.
वातावरण खूप छान आहे, वारं सुटलेलं आहे, आभाळ आलेलं आहे, ऊन तर अजिबातच पडलेलं नाही. आज 4-5 दिवस झाले ऊन नाही. आज पावसाने कालच्या दोन विसावा घेतलेला आहे. तर कसा आरडत आहे. खुरपं दे म्हणलं तर तो म्हणतो धर, नाही देणार. तर बघ अशा कामामध्ये व्यस्त आहे. भाजी त्यांची आवडीची आहे, त्यामुळे त्यांना काम करायला आवडतं. जे त्यांना आवडतं ते ते करीत असतात. भाजी पिहूला खूप आवडते, सिद्धीला पण आवडते. तर बघ असं त्याला खुरपं दे म्हणलं तर नाही, रडायला लागला. खुरपं हातातून घे, डोळ्या फेळ्यात जाईल, त्यामुळे म्हणलं घे, पण तो काय देत नाही. त्याला पिहू सिद्धीच्या हातात पाहिजे ना, तेच त्याला पण लागत असतं. असं आहे हट्टी. सिद्धी जशी हट्टी होती तसा तो सिद्धीवरती पडलेला आहे असं वाटतंय.
काय भारी दिसतंय असं हिरवंगार पावसामुळं. आणि आम्ही किती सऱ्या काढून झाल्यात, म्हणजे खुरपून झाल्यात, सिद्धी मोजती. बघा एवढ्या अशा सऱ्या राहिलेली आहे. घरी जाऊन जेवण वगैरे करून आले. खूप गार लागले, त्यामुळे स्वेटर पण घालून आले. हा 10 झाल्या का? 12 म्हणजे किती मराठीत? आम्हाला मराठीच येत नाही, आम्ही इंग्लिश मिडियम नाही. बरं नशीब जिल्हा परिषद मध्येच आहे तरी इंग्लिश आहे ना. खाली घे, ए चल.
चला आता भाजी मस्त अशी खुडून आलेली. खुरप तो त्या कडेला आहे, तो ते चपलं पशी माया. चला आता एवढं काढून घेते. वरद पण आलता, वरदची पिऊची यांची मस्ती नक्की बघा. चॅनलवरती नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा तिला खूप वेळ आहे खुरपायचं. आज शाळेत गेली नाही. पिऊची आणि तिची भांडणं झाली, लगेच तिने शाळेत जायचं मूड हे केला. बसली खूप. इकडे ना मायपाशी चल. गमेल्यामध्ये टाकून पण नाही करतो. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.